कषाय नाव ऐकून थोडं वेगळं वाटलं असेल ना? अहो, सर्दी, खोकलं, पडसं या सगळ्यांना दूर ठेवून आपल्या शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारा आरोग्यदायी, बिना साखरेचा, बिना चहा पावडरचा हा आयुर्वेदिक चहा म्हणजे काय असेल तर हे कषाय. आणि हे कषाय सर्वप्रथम मी कर्नाटकात प्यायले होते. कर्नाटकातील पारंपरिक हे पेय आहे आणि हे कर्नाटकातील कुमठा, होन्नावर, मुरुडेश्वर, भटकळ, शिराळी अशा बऱ्याचशा खेडेगावांमध्ये आजही टपरीवर तुम्हाला चहाच्या टपऱ्यांऐवजी या कषायच्याच टपऱ्या पाहायला मिळतील. आम्ही एकदा पावसाळ्यामध्ये कर्नाटकात गेलो होतो आणि त्यावेळेस त्या टपरीवर चहा पिण्यासाठी म्हणून गेलो, पण खरं तर तिथे आम्हाला चहाच्या टपरीवर इतका छान मंद असा सुगंध या कषायचा दरवळला ना, म्हणून मी त्यांना विचारलं, हे दूध कसलं आहे, मसाले दूध आहे का? तर त्यांनी म्हणाले, नाही, हे कषाय आहे. आणि माझे मिस्टर कधीही चहा कॉफी घेत नाही, म्हणून त्यांनी हे कषाय प्यायलं. तर खरं तर त्यांना इतकी छान अशी स्फूर्ती मिळाली, उत्साह मिळाला आणि एकदम असं तरतरी आल्यासारखं वाटलं. आणि त्यामुळे मी त्यांना हे कषायबद्दल विचारलं. बरं, एका माझ्या कर्नाटकाच्या मैत्रिणीने सुद्धा मला ही रेसिपी पूर्णतः तिची आजी कशी बनवते ती सगळी ही रेसिपी मला लिहून पाठवली. त्यामुळेच मी तुमच्या सगळ्यांसोबत हा आरोग्यदायी पारंपरिक आयुर्वेदिक पेय तुमच्यासोबत शेअर करत आहे. तुम्ही सुद्धा या पावसाळ्यामध्ये रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारं हे असं कषाय नक्की तयार करून पहा. सर्व साहित्याचं प्रमाण मी कॅप्शनमध्ये दिलेलं आहे. खरं तर जेव्हा उन्हाळ्यामध्ये आपल्या शरीराला थंडाव्याची गरज असते त्यावेळेस हे कषाय शरीराला थंडावा देतं, तर पावसाळा आणि हिवाळ्यामध्ये हे कषाय आपल्या शरीराला ऊब देतं. म्हणजेच काय, तर हे कषाय समशीतोष्ण आहे, त्यामुळे कुठल्याही सीझनमध्ये पिण्यासाठी अतिशय फायदेशीर आहे. तुम्ही सुद्धा आरोग्यदायी कषाय पटकन प्यायला या आणि लाईक, शेअर, फॉलो नक्की करा.